हा, 22 लिटरची गॅरंटी.
22 लिटर दूध देते. किती किती महिने बाकी हिला?
7 8 आहे. त्याला 8 दिवस बाकी आहे.
8 दिवस बाकी. एकच नंबर मित्रांनो, एकच नंबर मोठी गावडी आहे, चोपडी चापडी आहे. 8 दिवस. ती किती झोप आहे तिचं?
हिचं दुसरून आहे.
ते दुसरून आहे.
हा.
किती लिटर दूध देईन बरे?
हिची 12 लिटरची गॅरंटी.
12 लिटरची एका टायमाला दोन टाइम?
दोन्ही टायमात.
दोन्ही टायमाला. हा, किती?
दोन विकले आज सकाळी.
दोन विकल्या.
हा.
तर ही किती जाती काय?
ही 6 दात पहिलं रू.
6 दात पहिला रू.
हा.
गाभण आहे?
गाभान गाभान.
किती दिवस बाकी हिला?
एक 10 एक दिवस बाकी.
10 एक दिवस बाकी.
हा.
तर काहीची ऑफर का म्हटले?
हिचे हजार हिचे सांगायला 57,000 रुपये.
57,000 रुपये.
हा.
30,000 में लिए क्या? गाभन है क्या? किती महीने की? 3.5 महीने। 3.5 महीने की. बघू शकता मित्रांनो. अभी भी देते क्या? 5-5 लिटर दूध देते मित्रांनो आणि 3.5 महिन्याची लागेल आहे. ओके, धन्यवाद. याची ऑफर काय?
हे ऑफर 40,000 रुपये.
40,000 रुपये. चॅनलच्या माध्यमातून आलात कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये.
हो, होऊन जाईल
आणि ही किती ही गावडी किती? मित्रांनो आपल्यापाशी हे शेतकरी आहे, ते या शेतकऱ्यांनी गावडी घेतली. तर काका परिचय द्या ना तुमचा एकदा.
अनिल परसराममुळे, राहणार देवळी.
राहणार देवळी. 20,000 दिली.
20,000 दिली.
किती झोप आहे काही? मित्रांनो बघू शकता की चौथ्यांदा झोप आहे. किती लिटर दुधाची गॅरंटी दिली यांना?
आता याचे 6 लिटरचे दुधाची गॅरंटी द्यायला.
6. लास्ट रोटेशन कांदा मार्केट मी.
का तू आम्हाला दिली ना काची.
तर तुमचा परिचय द्या आम्हाला एकदा.
हॉटेल भाग्यश्री, लासूर स्टेशन, लासूरगाव चौफुलीवर, शिवना नदीच कडाला.
मित्रांनो आपण नेहमीप्रमाणे यांची एकदा एक व्हिडिओ आपल्या रविवारच्या बाजारात राहतो म्हणजे राहतोच, बरोबर? आज किती आणल्या तुम्ही?
आज 10 गाई 2 म्हशी आणल्या होत्या, फक्त 3 गाई 2 1 3 गाई राहिल्या, 7 गाई 2 म्हशी विकल्या.
7 गाय आणि 2 म्हशी विकल्या.
हो.
ओके, एकच नंबर चांगला व्यवहार झाला आज मग. तर आज आता ज्या राहिल्या त्याचा आपण व्हिडिओ घेऊ.
ही एक राहिलेली.
ही एक राहिलेली आहे.
हा, 22 लिटरची गॅरंटी.
22 लिटर दूध देते. किती किती महिने बाकी हिला?
7 8 आहे. त्याला 8 दिवस बाकी आहे.
8 दिवस बाकी. एकच नंबर मित्रांनो, एकच नंबर मोठी गावडी आहे, चोपडी चापडी आहे. 8 दिवस बाकी.
हो.
किती ऑफर काय याची?
इथे 95,000 रुपये.
95,000 रुपये. झोप किती हिचं?
दुसरा आहे.
दुसरं झोप आहे.
हो.
एकच नंबर आहे मित्रांनो. तर ही गाभण आहे.
ही गाभण आहे.
किती झोप आहे हिचं?
दुसरा झोप आहे. त्याला 10 लिटर दूध 2 टायमाला.
दुसरं झोप आहे. 10 लिटर दूध देते 2 टायमाला.
हा.
ओके, चालेल.
ही एक राहिलेली.
ही
ही पहिला रुकारोड आहे.
पहिला रुकारुडा आहे.
12 लिटर दूध देऊन 2 टायमाला.
10 लिटर दूध देईन 2 टायमाला. एकच नंबर आहे मित्रांनो.
हो.
त्यांच्याकडे एकशे बरकर एक गाय म्हशी टॉपचेच असतात.
आता हे 2 म्हशी दिल्या.
ह्या दिले का मित्रांनो?
हा, विकली आहे.
ह्या म्हशी दिलेल्या आहे. हे किती दे?
हे 1,20,000ला जोडा दिला.
1,20,000ला जोडा द्याला. किती झोप काय काय आम्हाला?
हे तिसरा झोप आहे, ते दुसरा आहे.
अलीकडचा तिसरा झोप आहे.
हा, तिसरा दुसरा. 8-8 लिटर दूध.
आणि किती लिटर?
हिला 8 लिटर 2 टायमाला.
8 लिटर 2 टायमाला.
सकाळी 4 संध्याकाळी 4. हो.
सकाळी 4 आणि संध्याकाळी 4.
हा, ही एक होती येलेली जाणलेली, ती 10 लिटर, त्याला 10 लिटर दूध होता.
एकच नंबर मित्रांनो. हां, ही जणेले बा.
हा, ती दिली 30,000 रुपयाला.
10 लिटर दूध देते, 30,000ला दिली.
हा, ही एक गाभण होती, ही दिली.
ओके. ही एक ही एक गाभण आहे, ही पण विकली.
हा, ही विकली. हा, दिली ही पण.
ही के किती दिवस बाकी होती हिला?
ही 42 दिली. 15 दिवस.
किती झोप आहे इथं?
चौथा.
चौथा.
हा
ओके, झालं आपलं.
हा, उठायला तर.
ओके मित्रांनो, बघू शकता की यांच्या म्हशी गाई गॅरंटी बाद असल्यामुळे गिऱ्हाईक हे झाकून घेत असतात, डोळे झाकून, जेणेकरून मित्रांनो तुम्ही यांच्या दावणीवर नक्की येऊन घेऊन जा. नाही तर समजा येणं जर नाही झालं तर हॉटेल भाग्यश्री
भाग्यश्री लासूरगाव टी पॉईंटला कळाला हो.
शिवना नदीच्या कडाला. ओके, तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला.
7071705050.
मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधून ह्या गाई म्हशी घ्यायचा प्रयत्न करा. जशी कस्टमरची ऑर्डर असली तशी तुम्ही गाई किंवा म्हशी देतात का भाया?
आमच्या व्यापारी आमचे सराई वर्षीचे.
सर गरजेचे तुम्ही जशी गाई म्हैस जशी शेतकऱ्यांना किंवा ज्या व्यावसायिकांना पाहिजे तसं भेटतात.
हो.
सगळे उत्तम क्वालिटीचे गाई भेटते आमच्याकडे.
ओके, मोबाईल नंबर तर घेतलाच मी.
हा. हो.
ओके, चला. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. तर की गाईचं दूध ऑटोमॅटिक गळत आहे, दिसत असेल तुम्हाला.
काय बरं आमचं अहो हे 20,000 मध्ये दिली.
किती वेळ दिली? दस कोणा का
हे खेळा होता खाली म्हणून पळाला.
खेळ होता. 20,000 दिली.
हा, 20,000 दिली.
किती झोप आहे काही?
ही आता चौथ्यांदा आहे.
किती झोप आहे?
चौथ्यांदा आहे गावठी.
चौथ्यांदा आहे. मित्रांनो बघू शकता की चौथ्यांदा झोप आहे. किती लिटर दुधाची गॅरंटी दिली यांना?
आता याची 6 लिटरची दुधाची गॅरंटी द्यायला.
6 लिटर दोन टायमाला.
हा, दोन टायमाला.
ओके मित्रांनो बघू शकता की लंबी गावडी आहे, 6 लिटर दोन टायमाला देईल. दूध गळत आहे आता सध्या. गाभण आहे का दूध देऊ राहिलं नेमकं?
मी आता पार्टी हे दूध देऊ राहिली.
पार्टी.
हा,
ओके, धन्यवाद. मोबाईल नंबर सांगा जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना गाई पाहिजे असेल तर तुमच्याकडे काय काय भेटतं नेमकं?
आमच्याकडे गाई भेटते, म्हशी भेटते, बैल भेटते आमच्याकडं.
सगळं भेटतं, ऑल आहे तुम्ही. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8956907663.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधून यांच्याकडे एकशे बडकडे एक गाई असतात. धन्यवाद. किती गाई आणल्या तुम्ही?
हो, 5-6 गाई आणलेलं आहे.
6 गाई आणल्या. व्यवहार किती झाला?
हा.
व्यवहार झाला का?
हा, व्यवहार दोन घेतले, दोन घेतले.
दोन घेतले, दोन म्हणजे घेतले बी तुम्ही?
हा, घेतले दोन.
तर नाही दुई बी उलाढाल करतात.
हा.
तर आज ही पहिली गावडी किती दाती आहे, किती महिना, काय कसं आहे?
ही 6 दाते.
हां,
7 लिटर दूध देते ती दोन टायमा, 3-3 3.5-3 लिटर.
गाभण आहे का आता?
हा, गाभण आहे.
किती झोप आहे हिचं?
ही तिसऱ्या नाही आता.
तिसऱ्या नाही.
हा.
हिची ऑफर काय?
ही ऑफर 40,000 रुपये.
40,000 रुपये.
हा.
चॅनलच्या माध्यमातून आलात कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये.
हा, होऊन जाईल.
आणि ही किती ही गावडी किती महिन्याची गाभण आहे?
ही पारोटी जनलेली.
पारोटी जनलेली का?
हा हा.
किती लिटर दूध देते?
6 लिटर.
दोन टायमाला.
हा, दोन टायम.
हिची काय ऑफर आहे?
तिचे सांगायला 35,000 आहे. बैठकीत होऊन जाईल.
35,000 आहे, पण फायनल?
सांगायला 35,000 आहे, बैठकीत होऊन जाईल.
ओके, चालेल.
ही गावडी ही लाल लाल हां,
हाड. लाल का? लाल ती 6 जाते.
6 दात ती.
हा, 8 दिवस बाकी ती जाण्याला.
8 दिवस बाकी.
हा,
तर किती झोप आहे तिचं?
ती दुसऱ्यांदा जाणार आता.
दुसरं जाणार आहे.
हा,
दुधाची किती गॅरंटी तिची?
तीच दूध 3-3 लिटरची.
3-3 लिटरची.
हा, तिचे सांगायला 40,000 आहे, बैठकी 2 दे.
काय ऑफर तिची? हां ओके.
हा,
हां, ही
तिचे सांगायला 45,000 आहे.
45,000. किती झोप आहे हिचं?
हा, तिचं चौथं आहे.
दूध किती देती?
ही दूध देते एका टायमाला 6-6 लिटर.
6-6 लिटर.
हा,
चाल. आणि ही
8 मीडियममध्ये
का म्हटले मीडियममध्ये हिचं किती?
मीडियममध्ये म्हणलं. हा, तिसऱ्या नाही ती.
तिसऱ्या नाही.
हा, जमणार आता.
किती दिवस बाकी हिला?
10-12 दिवस बाकी.
10-12 दिवस बाकी.
हा,
ऑफर काय हिची?
तिचे सांगायला 45,000.
45,000 रुपये.
हा
कमी जास्त होऊन जाईल.
हा, होऊन जाईल.
चालेल. या हिची
आठ आठ. तिची 60,000 रुपये किंमत आहे.
60,000 रुपये किंमत आहे.
हा,
किती लिटर दूध देते?
ती 12 लिटर दोन्ही टायमा 6-6.
12 लिटर दोन टायमाला.
हा,
झोप किती हिचं?
ही चौथ्या नाही,
काय म्हणले?
चौथ्या ना चौथ्या.
चौथ्यांदा.
हा,
ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
9960348011.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधा आणि एक शंभर एक यांच्याकडे बी गाय भेटतात.
हो,
तुम्हाला दुखते पाहिजे किंवा गाभण पाहिजे किंवा जाणाला बाकी 2-4 दिवस बाकी तरी भेटून जाईल.
हा हा.
ओके. मागच्या हप्त्यालाच गेली बुवा.
तिला जिंकली. हा, तिला जिंकली.
मित्रांनो बघू शकता ही पहिलं रोख रोड म्हणताय ते.
दोन विकले आज सकाळी.
दोन विकल्या.
हा,
तर ही किती जाती काय?
ही 6 दात पहिलं रो.
6 दात पहिलं रो.
हा, गाभान गाभान.
गाभण आहे. किती दिवस बाकी हिला?
एक 10 एक दिवस बाकी.
10 एक दिवस बाकी.
हा,
तर काहीची ऑफर का म्हटले?
हिचे हजार हिचे सांगायला 57,000 रुपये.
57,000 रुपये.
हा, होऊन ते म्हणता कोणा.
कमी जास्त होईल चॅनलच्या माध्यमातून. ओके. अजून दुसरी कोणती?
ही एक आहे काळे खिचडी बाई.
ती एक आहे. ती किती झोप आहे तिचं?
हिचं दुसरून आहे.
ते दुसरून आहे.
हा,
किती लिटर दूध देईन बरी?
हिची 12 लिटरची गॅरंटी
12 लिटरची. एका टायमाला दोन टाईम?
दोन्ही टायमाच.
दोन्ही टायमाला. हा, किती टक्केवारीमध्ये?
ही 45%.
45% मध्ये. तर याची किती किंमत काय म्हणे?
हिचे सांगायला 47,000 रुपये.
47.
हा
तर मित्रांनो कमी जास्त होऊन जाईल बा चॅनलच्या माध्यमातून आलं.
हा,
दूध गीत काढायला काही त्यात प्रॉब्लेम नाही. किती दिवस बाकी हिला?
हिला बी 10-12 दिवस टाईम आहे.
हिला बी 10 दिवस बाकी.
हा,
ओके. अजून एक तिसरी कोणती?
ही लाल आहे पा.
ही लाल आहे. ही कशी दिली लाल? गाभणाची. किती दिवस बाकी हिला? दूध किती
तिची 7 लिटरची गॅरंटी दोन्ही टायमात.
एका टायमाला दोन टाईम? दोन्ही टायमाला. सगळ्या पहिल्या रुची का?
हो, ती पाहिलं ही दुसरून.
ले.
हिची काय ऑफर आहे?
कोणतीचे? हिचे 35,000 रुपये.
35,000 रुपये. ओके.
या मागून व्हिडिओ घ्या एक.
तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर, माझं नाव लक्ष्मण ठोकरो, मोबाईल नंबर 8530 271139, राहणार धोंदलगाव.
हा मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून ह्या गाय घ्यायचा प्रयत्न करा. मागच्या वेळेस एकच नंबर टॉपची गाय पुऱ्या दावणीमध्ये इथं आपल्याला लासूरला दिसली होती आणि ती गाय गेली पण असं मी म्हणतो.
हा, मागच्या हप्त्याला जिडच ऐकली होती.
ओके ओके.
ही नाथ थोडा ब्रँड आहे.
चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. मित्रांनो बघू शकता एकच नंबर गाय आहे इथं. मित्रांनो आपल्यापाशी हे शेतकरी आहे, ते या शेतकऱ्यांनी गावडी घेतली. तर काका परिचय द्या ना तुमचा एकदा.
अनिल परसराममुळे, राहणार देवळी.
राहणार देवळी. तर आज काय खरेदी करायसाठी आले तुम्ही?
गाय खरेदी कर.
गाय खरेदी काय म्हणजे विकायला आणलं होतं का?
नाही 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 नाही, विकायला नाही आणत.
नाही का? स्पेशल गाय खरेदी करायला आले ते.
स्पेशल गाय खरेदी कर.
तर घेतली बा तुम्ही गाय? गाय कितीमध्ये बसली?
20,000.
20,000. सांगितले किती होती गाय? मामा चालून दाखवा आम्हाला एकदा.
सांगितले काय होते आम्हाला 30,000.
30,000. गाभण आहे का कशी?
नाही नाही, पाठी.
पाठी म्हणजे खाली काहीच नाही हो?
खाली. काहीच नाही.
नाही का? तर 20,000त घेतली हो तुम्ही. जो पक्षी घेतोय तिचं काही
व्यापार काय आम्हाला काय माहिती आता, व्यापारी कोण घ्यायले ती.
निसा अशी घेतली हो खाली म्हणूनच घेतली.
खाली म्हणून गेले आम्ही.
ओके चला. मित्रांनो बघू शकता की या शेतकऱ्यांनी गावडी घेतलेली आहे 20,000त, खाली गावडी आहे. झोप गिप काही सांगता येणार नाही, डायरेक्ट व्यापारी आपणच घेतली. धन्यवाद.